महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जन्मनोंदीचा मुद्दा चर्चेला गेला. यवतमाळच्या आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी जन्मनोंदीचा संवेदनशील मुद्दा विधिमंडळाच्या अधिवेशनात मांडला. ग्रामीण भागातील अनेक गरजवंत नागरिकांना जन्मनोंदी नसल्यामुळे अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्याचप्रमाणे युवकांना आपले शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जातीचा दाखला व विविध सरकारी कागदपत्रे मिळवताना समस्या येत असल्यामुळे या संवेदनशील मुद्द्यावर शासनाने त्वरित निर्णय घेण्याची मागणी आमदार तोडसाम यांनी सभागृहामध्ये केली. आमदार तोडसाम यांनी उपस्थित केलेल्या या संवेदनशील मुद्द्यावर राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी सकारात्मक घोषणा केल्याने याचा हजारो गरजूंना दिलासा हा मिळणार आहे.
जिल्ह्यामधील आणि कदाचित महाराष्ट्रामध्ये सुद्धा खेड्यापाड्यामध्ये किंवा जंगलात राहणाऱ्या लोकांच्या जन्माच्या नोंदी नसल्यामुळे पूर्ण शिक्षण झाल्यानंतर त्यांना कास्ट सर्टिफिकेट किंवा इतर डॉक्युमेंट काढण्यासाठी जन्माचा दाखला मिळत नाही. याकरता तहसीलदार किंवा कोर्टाच्या माध्यमातून जरी प्रयत्न केला तर अनेक प्रश्न पेंडिंग आहे. मला असं शासनाला विनंती करावं वाटते की या संदर्भात शासनाने निवेदन करावं.
यांनी दिलेल्या आदेशावरून आणि विहित फी भरण्यात आल्यावरच करण्यात येईल अशी तरतूद करण्यात आली होती. विधी व न्याय विभाग, भारत सरकार, नवी दिल्ली. अधिसूचना दिनांक 11/8/2023 अन्वये जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969चे कलम 13मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार ज्या जन्म व मृत्यूच्या नोंदीबाबत एक वर्षापेक्षा अधिक कालावधीने सूचना प्राप्त होते, अशा प्रकारच्या नोंदणी घेण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी, ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे, अशा कार्यक्षेत्रासाठी ज्या ठिकाणी अशा व्यक्तीचा जन्म मृत्यू झाला आहे त्याबाबत अचूकतेबाबत खात्री करून विलंब शुल्क आकारून अशा नोंदी घेण्याबाबत आदेशित करण्याची सुधारणा तरतूद करण्यात आली आहे.